ओके, ठीक आहे.
पण जो तुमचा आणि भाजपचा संघर्ष या निमित्तानं सुरू झालाय, हे सगळं येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
आमचा थांबा,
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या माणसावर गुन्हा दाखल
नाही ना, बोला ना तुम्ही, बोला, तो नंतर घेतो ना.
आमचा संघर्ष भाजपशी नाही.
पाहिजे ना.
आमचा संघर्ष जो जाती तेढ वाढवतो, जो सलोखा खराब करतो, त्यांच्या विरोधात, म्हणजे खासदार मेधाताई कुलकर्णी.
Medha Kulkarni साहेब.
पण ते कट्टर हिंदुत्ववादी म्हणतात स्वतःला आणि मग तुम्ही सत्तेत तुम्ही त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसता ना.
त्या म्हणतात आमचा बाप हिंदू आहे, आमचा बाप हिंदू आहे. आमचं हिंदुत्व काढायला काय Medha Kulkarni ला प्रमाणपत्र दिलंय का? हे असं तिने नेमलेलं आहे.
पण ते सत्तेत आहेत, तुम्ही
ती काही म्हणो, त्या काही म्हणो, आम्ही हिंदू आहोत. आम्ही मेधाताईसारखे हिंदू नाहीत जे समाजात तेढ निर्माण करतात, जे सामाजिक सलोखा बिघडवतात.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार आहोत, त्यांचं
ते हिंदू आम्ही नाही.
साधा प्रश्न आहे, दोन
हिंदुत्व आम्ही मानतो.
ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत, तरी तुम्ही त्यांच्यासोबत सत्तेत मांडीला मांडी लावून बसता आणि इकडे अशा पद्धतीचं
समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या माणसावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आम्ही कट्टर, त्या कट्टर हिंदूवादी हे तुम्ही म्हणतात.
भूमिका घेऊन आंदोलन करता.
तुम्ही त्यांना प्रमाणपत्र दिलंय का?
बर, आता
नाही, ते स्वतः सांगतात ना.
आम्ही
पोलिसांनी जर
त्यांना काय, त्या उद्या म्हणतील मी मोदींच्या
शिवाजी महाराजांचे.
ताई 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 पोलीस ताई, पोलिसांनी जर गुन्हा दाखल केला नाही खासदार Medha Kulkarni वर, तर
वर पंतप्रधान आहे, तुम्ही मान्य करणार आहात का?
काय करणार तुम्ही?
पुढची भूमिका काय असणार आहे?
मी कोर्टात जाऊन दाखल करेल. संविधान कायदा आहे.
पक्ष म्हणून तुमचं काय?